नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना शुभ दिवस. मूर्ख लोकांशी या 10 पद्धतीने वागा, म्हणजे त्यांना त्यांची लायकी समजेल. मूर्ख लोक, वाईट लोक नेहमी आपल्यातील वाईट गुण शोधत असतात. त्याचबरोबर त्यांच्याशी किती पण चांगले वागा, ते त्यांचे गुण दाखवतातच. ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं. ते म्हणतात ना, कुत्रा आहे तो भुंकणारच, म्हणून भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट किंवा भाकरी खायला देऊन पुढे निघून जावे. नेहमी लक्षात ठेवा, अशा लोकांना अजिबात भाव देऊ नका, कारण तुम्ही या लोकांना जेवढा कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कराल तेवढाच त्यांचा माज घमेंड तिथल्या तिथेच जिरतो. या वाईट लोकांसमोर स्वतःला अजिबात कमी समजू नका, कमजोर पडू देऊ नका, कारण एकदा का तुमची कमजोरी, वीक पॉईंट त्यांना कळला की ते त्याचा गैरफायदा घेतात. मित्र आणि मैत्रिणींनो, अशा लोकांना त्यांची लायकी दाखवायची असेल तर, या लोकांचं घमेंड, अहंकार मोडून पाडायचं असेल तर एकच मंत्र आहे आणि तो म्हणजे ओम दुर्लक्षाय नमः. तुमच्यावर जळणारे लोक तुमच्या एका चुकीची कटाक्षाने डोळ्यात तेल घालून वाट बघत असतात. म्हणून यांच्यासमोर आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ते आश्चर्यचकित होऊन जातील. आणि मूर्ख लोकांना कधीही ज्ञान द्यायला जाऊ नका, यांना कधीही शानपण शिकवू नका, कारण ते म्हणतात ना, गाढवासमोर वाचले रात्रभर गीता आणि सकाळी उठून रामाचे सीता. अशी लोक तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे लोक तुमच्याबद्दल वाईट गोष्टी पसरवत असतात, पण या सर्व कृतीवर तुम्ही शांत राहणं, त्यांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देणं त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्यासारखेच आहे. अशा वाईट लोकांना भांडण करण्याची खूप सवय असते, म्हणून ते तुमच्याशी भांडण करण्याचे कारण शोधत असतात. म्हणून या मूर्खांच्या नादी लागू नका आणि यांच्याशी वाद करून त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपला मार्ग, आपलं यश कशात आहे तेच पाहिलेलं बरं असतं. अशा लोकांना स्वतःच्या मानसन्मानाची अजिबात पर्वा नसते. यांना चार लोकात किंमतही नसते, महत्त्व नसते. म्हणून अशा लोकांच्या नादी लागून आपलीही महत्त्व कमी करायचे नाही. आपण फक्त शांत राहायचं. मूर्ख लोक स्वतःची लायकी स्वतःच्या वागण्यातून दाखवत असतात. यांना त्यांच्या स्वभावावर सोडून द्यायचं असतं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कमेंट करून प्रतिक्रिया कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.